ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदाराने घोडबंदर येथील कचरा उचलला नाही तर सर्व कचरा ठाणे मुख्यालयासमोर आणून टाकू, ठाणे मनसे शहर अध्यक्ष रवी मोरे यांचा इशारा. ठाणे महानगरपालिकेचा प्राधान्यक्रम पाहिला तर पाणी, आरोग्य, स्वच्छता याला असला पाहिजे, पण त्या गोष्टीला त्यांच्या पटलावर स्थानच नाही. मुळात लोकांची मागणी नसताना मोठमोठे प्रकल्प राबवले जातात. MP theatre, I love Thane असे बोर्ड लावून काय साध्य केलं जातं याची लोकांनी मागणी केली होती का? मूळ समस्या काय तर लोकांचे आरोग्य. पण त्यासाठी पालिकेचा कितीचा निधी खर्च केला जातोय आणि ठेकेदाराच्या घशात किती घातला जातोय याचे उत्तर आपण देणार आहात का? सफाई कामगारांना 3-3 महिने पगार दिला जात नाही, पण वातानुकूलित कार्यालयात बसणाऱ्यांना पगार व्यवस्थित देण्यात येतो. शहर स्वच्छ ठेवणाऱ्या, घाणीत काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या पगाराला प्रथम प्राधान्य का दिले जात नाही? पालिकेची सगळी यंत्रणाच बिघडलेली आहे. त्यामुळे आपण तातडीने श्वेतपत्रिका काढावी, जेणेकरून पालिकेची आर्थिक अवस्था काय आहे हे लोकांसमोर येईल. अशा प्रकारचे निवेदन आज घोडबंदर येथील रहिवाशांनी मनसे ठाणे शहर अध्यक्ष रवी मोरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना दिले. घोडबंदर येथील रहिवाशी नियमित टॅक्स देणारे आहेत. तेथील कचरा उचलण्यात ठेकेदार टाळाटाळ करीत आहेत, त्यामुळे तेथे दुर्गंधी पसरली आहे. एक आठवड्यात जर हा कचरा उचलला गेला नाही तर सर्व कचरा ठाणे मुख्यालयाच्या समोर आणून टाकू, असा इशारा ठाणे मनसे अध्यक्ष रवी मोरे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाही आहे. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडत आहेत. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदरवासियांना होतो. इथे हिरानंदानी जे मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 2 दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी 2 नाही 1 आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो. माझ्याबरोबर हिरानंदानी पण आहे, ब्रह्मण असोसिएशन आहे, रेसिडेन्सी आहे, बाकी सगळे त्यांच्याजवळ पण तुम्ही बोल. असं कसं बोलतो तुम्ही? एवढे जर ते ह्यांनी एम कुमारने बघायला पाहिजे ना. पुरातन काळात 15-20 वर्षापूर्वीच्या गाड्या जो वापरत असेल तो, आणि जर अपेक्षा पैसे तर व्यवस्थित घेता ना तुम्ही, मग गाड्यांची दुरुस्ती, खड्डे तर आताच नाही पडले, खड्डे दरवर्षी पडतात, हे त्यांचं काम आहे. हे सगळे 100% करतात, ते 100% कर भरतात ठाणे महानगरपालिकेला. तर महानगरपालिकेचं काम आहे ना, त्यांच्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. आज तुम्ही सांगताय डेंग्यू आहे, मलेरिया आहे, सगळं आहे, ही प्रिकॉशन घ्या, ती प्रिकॉशन घ्या. अरे ह्या तुम्ही जर आजार आम्हाला आणून दिला नगरपालिकेने आमच्या दरवाज्यात, घ्या हा डेंग्यू पण घ्या, पण फ्लू पण घ्या, हे कितपत योग्य आहे? हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. म्हणून मी बोलतो की जर हे थांबलं गेलं नाही, मी पूर्ण घोडबंदरचा सगळा रस्ता एकत्र कचरा एकत्र करेन आणि सगळ्या इथे नगरपालिकेच्या दरवाज्यात ओतून टाकेन.
ब्रह्मांड में 42 का ऊपर सोसाइटीज़ है, हाउसिंग सोसाइटीज़ है, सब मिडिल क्लास लोग रहते हैं वहाँ पर, ऑल are tax payers. तो ये जो अभी बीच में जो आपने पूछा कि ये जो कभी ट्रक का ब्रेकडाउन होता है, ये सब होता है बारिश में, क्या नॉर्मली भी होता है, बट ये जो हो रहा है वो चीज़ के लिए 2-2.5 महीने रुकना नहीं पड़ता है. ये हम लोग 2-2.5 महीने से रुका है, उसके बाद अभी पब्लिक रास्ते पर आने का टाइम आ गया एक्चुअली बोले तो, क्योंकि हमारे घर का कचरा जो हमारी हाउसकीपिंग का लोग नीचे उतारता है, वहाँ से उठाने के लिए हमारे गेट से जो हमारी संविधान में लिखा हुआ है, हमारे गेट से आगे तक लेके जाने का काम म्यूनसिपल कॉरपोरेशन का होता है, वो नहीं हो रहा है. ये कोई ब्रेकडाउन की वजह से नहीं हो रहा है. हमारे उधर ऐसा खबर आ रहा है कभी 50% लोग सफाई पर गया हुआ है या डंपिंग ग्राउंड एकदम भर गया है, उधर जगह नहीं है. ये सब प्रॉब्लम के लिए अगर हम टैक्स भरने के बाद भी हम जवाब दें लोगों को, वो सही नहीं होगा. फिर म्यूनसिपल कॉरपोरेशन का काम अगर ये कुछ अगर कॉरपोरेशन नहीं करते फिर हम उनको टैक्स क्यों भरें, हम यहाँ के जो प्रतिनिधि को चुन के क्यों दें, ये आम लोग ये सवाल करता है. तो इसलिए जो लोग आज जो डिस्ट्रेस होकर यहाँ पर आए हुए हैं, आज हमारे कमिश्नर ने हमारे जो पेशेंटली हमारी बात सुना और बोला कि 2-3 दिन के अंदर इसका मैं सोल्यूशन बताऊंगा करके. डेफिनेटली हम आशा लेके यहाँ से जा रहा हूँ. We are very hopeful that because he has personally assured all of us that वो ये इश्यू में घोड़बंदर रोड को हेल्प करेंगे करके, तो we are very hopeful. अगर वो नहीं हुआ तो आज जो किया उसे आगे का एक स्टेप हम लोग को जरूर करना पड़ेगा.
180 बिल्डिंग हमारा है और हफ्ते में एक बार आ रहा है, एक गाड़ी आ रहा है. सब कचरा पूरा 50% बिल्डिंग का कचरा पूरा रोड में पड़ा है और इसके वजह से वो कुत्ता आ जाता है, उसको पूरा खराब कर देता है, इतना फैला हुआ है. बहुत सारे हमारा नियर बाई हीरानंदानी हॉस्पिटल भी फुल है, आज सब बीमार है. तो इसका कोई तो हमने कमिश्नर साहब को मिलाया, अभी मोरे साहब ने जो इनिशिएटिव लिया तो हम कमिश्नर साहब को मिला और कमिश्नर साहब बोला कि 2 दिन दे दो, हम इसको रेगुलराइज कर देंगे. तो वही विश्वास से हम लोग इधर से जा रहा है कि 2 दिन में ये सब क्लियर हो जावे और हमारा हर टाइम रेगुलर कचरा निकले उधर से.
सर, 180 बिल्डिंग जो है एडवांस में प्रॉपर्टी टैक्स देते हैं और रोड मेंटेन तो बिल्डर कर रहा है, तो टीएमसी को तो कुछ खर्चा भी नहीं करना पड़ता है, खाली यही कि सर्विस मिलता है. पानी तो हम लोग सेपरेटली पे करते हैं.
पूरा कॉम्प्लेक्स हम लोग का बिल्डर वॉच कर रहा है, वो क्लीन करता है.
हम लोग का ये वो कॉम्प्लेक्स पूरा हाँ, तो फिर इसके लिए टीएमसी को खाली एक ही सर्विस देता है कि ये कचरा निकालने का, वो भी नहीं, अभी छोड़ दिया है।
बिल्डर का रोड भी मेंटेन करता है।
रिजन्सी हाईट्समध्ये आमचे 320 फ्लॅट्स आहेत. 5-5 दिवस कचरा उचलत नाही आहेत, त्यामुळे आम्हाला खूप नाहक त्रास होतो इथे. आता मोरे साहेबांच्या मदतीने आम्ही आमचे कंप्लेंट्स कमिशनर साहेबांकडे दिले आहेत, तर लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.